आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
लाड यांच्या वतीनं कुस्ती लावण्यासाठी अनेक मंडळी आत गेलेले आहे. सदगीर पैलवान आणि गौरव मछवाडा अशी कुस्ती सुरुवात होत्या. भाऊ राहतात आणि अनेकाला प्रेरणा देतात, कुस्तीमध्ये बळ देतात आणि त्यांच्या हस्ते सलामी जात्या. महाराष्ट्र केसरी आणि पंजाबचा या भारताला नाव परिचित असताना कुंडललाही सर्वत्र नाव गाजलेलं आहे त्याचा. काय कॅमेरा तर एखादा समोर लावा, रेलवाले फोटोग्राफर सर्वांना सूचना आहे. ए पैलवान, ए आई इधर इधर यायची. अरे कुस्तीला सुरुवात झाली. मैदानातील 2 नंबरची कुस्ती सुरुवात पोरगा हर्षद सदगीर आहे.
शेवटची कुस्ती आहे ना, शेवटची कुस्ती आहे. एक पैलवान आला या. अहो, हे कुठे आहे?
बनकर पैलवानला बोलवा. प्रकाश बनकर या.
महेंद्र गायकवाड आता आले बनकर, एक मिनिटाच्या आत या. आमच्या आमदार साहेबांना जायचं आहे.
प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी, सातारचं अधिवेशन ज्यानं गाजवलं, आता प्रकाश बनकर आत या.
बनकर ताबडतोब आत या.
एक डबल उपमहाराष्ट्र केसरी आहे आणि एक उपमहाराष्ट्र केसरी आहे, अशी कुस्ती लागणार आहे.
मेहबूब सर, मेहबूब सर, ती बनकरची कुस्ती गुणावर घ्या. NIS coach Mehboob sir, पैलवान ताकीद त्यांची गुणावर घ्या.
का लालाभाऊ आणि मागा लय लांब पळायला लागते, जरा दोघांना सूचना करा.
छड्डी धरायची का?
मागा 3 वेळा पळाला तर गुण दिला जाणार. हा गुणावर कुस्ती लागत्या. दादा शेळके आणि लल्लू पैलवान गुणावर कुस्ती लागलेली आहे. लल्लू पैलवान गुणावर कुस्ती लागल्या. सदगीरनं पट काढलेला आहे, एकेरी पट काढला तिथं आणि बलदंड ताकदीच्या गौरव मछवाडानं तो हल्ला भडकवला. आणि हो हो आणि दादा शेळके आक्रमण झालेला आहे.
गुण घेतलेला आहे दादा.
जरा कॉल करा, या लवकर या, तयारी केली आहे तुम्ही, आत या, कुस्ती लागणार आहे. आमदार साहेब स्वतः उपस्थित आहे, आलेले आहे तिथं, त्यांच्या शुभहस्ते कुस्ती सुरुवात होणार आहे. आणि फटकारते हर्षद, कब्जा घेतला हर्षद सदगीरचा. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न गौरव मछवाडाचा. फोटोग्राफर फिरत राहा जरा, बाहेर लावण्याचा प्रयत्न आहे. समान संधी, शिट्ट्या मारायचा फळणावर शिट्ट्या दुसरीकडे मारायच्या. हा अरे अगे आणि निघून जाते. टाळ्या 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 टाळ्या. एक रंगलेलं मैदान, ऐतिहासिक मैदान, कुंडल मैदान. कुंडल हजारो माणसं, हजारो माणसं, हजारो माणसं आल्या. जणू साक्षात चिरंजीव मारुती तर प्रसन्न झालेला आहे. मनोजवम मारुत तुल्यवेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठा. मनाच्या वेगापेक्षा ज्याचा वेग होता तो हनुमान. ब्रह्मदेवानं वरदान दिलं होता, तुला कुठल्या अग्नी जाळू शकणार नाही. जलदेवतेनं वरदान दिलं होतं, तुला कुठलं पाणी मिळवू शकणार नाही. अगदी राम लक्ष्मणाचा जरी पराभव झाला, जांबुवंत म्हणत होता सगळी वानर सेना हरले आणि हनुमान जिवंत असला तर तो पराभूत न झाल्यासारखा आहे. एवढा शक्तिशाली हनुमान आणि शक्तिशाली हनुमानाची कुस्ती. आणि तुम्ही आम्ही सगळे हनुमानाचे भक्त आहात. एक बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे सर्वांनी.
शेवटची कुस्ती अण्णा
एक बजरंग बलीचा सर्व जय जयकार करणार आहे. ज्यांच्या तोंडात आवाज येणार नाही त्याला संध्याकाळी रात्री दात. जय श्रीराम. दोन्ही हात वरती करायचं, आवाज जोरात घेऊन जय जय श्रीराम, जय श्रीराम. हो, सदगीरवरती कब्जा मिळवलेला आहे गौरवला. अध्यक्ष, ही कुस्ती महाराष्ट्र केसरीला झाली आणि त्या पराभवाचं उत्तर इथं निघणार का याचा फैसला होणार आहे कुंडलच्या मैदानाला. गौरव स्वार झालेला आहे. खाल्लं निघणं तेवढं सोपं नव्हं. 130 किलोच्या वरती बोजा पाठीवरती पडलेला आहे. आपल्या सारख्याच्या एखाद्या अंगावरती बसलं तर वीटभर बाहेर निघा. फुटबॉल तर कुस्तीला आपली पैलवानाचं पैलवानानं सोसावं. 10-10 12 वर्ष घासावं लागतं तेव्हा पैलवान होतो. नाही गल्लोगली पैलवान झाले असते. गल्लोगली एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. कोर्टात कदम साहेब रमान झालेले कुस्तीला.
आता वाजे सर, एक मिनिट मला द्या.
हा माझ्या
हे पहा, गणेश जयंती झाल्यानंतर येणाऱ्या रविवारी आमचं कुस्तीचं मैदान असतं, पण तो रविवार येत होता तो 2 तारखेला, त्यामुळं 2 तारखेला महाराष्ट्र केसरीचे सामने होते, म्हणून आम्ही एक आठवडा पुढे घेतलं. पण आमचं दुर्दैव असं झालं की त्याच वेळेला हिंदू गर्जनेचं म्हणजे आजच पुण्याला कुस्तीचं मोठं मैदान आहे. थार गाडी आहे, बोलेरो गाडी आहे, बुलेट गाड्या 10 आज आज चालू आहे तिथं. पण सगळे महाराष्ट्रातले पैलवान कुंडलच्या मैदानाला आज आले. त्याचं श्रेय कुणाला जातं? आमच्या नेते मंडळींना. ही तारीख बदलण्यासाठी पुण्यातल्या सगळ्या नेते मंडळाशी चर्चा केली. महेंद्रप्पा, शरद भाऊ, अरुण अण्णा असतील आणि मोहोळांचे वस्ताद आणि कोल्हापूरकर पाटील आमचे, त्यांच्याशी संपर्क साधला. विश्वजित कदमांनी प्रयत्न केला, पण त्यांनी आम्ही एक वेळ तारीख बदलली, त्यामुळे आमचा काही संबंध नव्हता तारीख बदलायचा. आता तारीख त्यांनी पुढे ढकलून घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी घेतली नाही. आम्ही सुदैवी ठरलो आणि ते दुर्दैवी ठरले. आज त्यांचं मैदान पुण्यातलं बंद पडले. आभार मानतो आमच्या नेत्यांचे, आभार मानतो.
गंगा यमुना सरस्वती एकत्र येऊन 144 वर्षानंतर प्रयागराजला महाकुंभमेळा भरलेला आहे. भाऊ तसा हा पैलवानाचा आणि संत लावण्याचा प्रयत्न होता.
सक्सेसफुल.
हो, काय केलं जरा ऐका जरा आता.
गौरव मछवाडा विजयी.
सदगीर पैलवांना फंट बांधतो लावला होता आणि तिथं दाबून मारला.